सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कल्याण आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर तीनशे साठ रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे शहात्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला आंधरसूल आवक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे बहात्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक पाच हजार चारशे तीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक एक हजार सातशे छप्पन्न क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान